धडा. पहाटेची वेळ होती. ती आपले सर्व कामे आटपून हॉस्टेलबाहेर पडली. तिने एक नजर हातातील घड्याळावर फिरवली तेव्हा सकाळचे 5:45 वाजले होते. थंडीचे दिवस असल्यामुळे रस्ता काहीसा निर्मनुष्य होता आणि म्हणून ती झपाझप बसस्टँडच्या दिशेने धावू लागली होती. आज शनिवार होता. गेले 5 दिवस ती आजच्याच दिवसाची वाट पाहत होती. इथे खेड्यात कामानिमित्त राहायला आल्यामुळे तिचे घर जरी तिला दुरावले होते तरी तिच्या डोळ्यात वसलेल्या स्वप्नांना तिने जवळ केले होते आणि त्याचसाठी ती आपली समाजसेवेची आवड जोपासत खेड्यातील मुलांना शिकवण्यासाठी आपल्या शहरातील घरापासून दूर येऊन इथे राहत होती. समाजातील उपेक्षितांचे जीवन योग्य मार्गावर आणण्यासाठी झटणाऱ्या एका संस्थेत ती नुकतीच रुजू झाली होती. सध्या ती राहत असलेले हॉस्टेल त्या खेड्यापासून 4 किलोमीटरवर दूर होते. शिवाय रस्ता कच्चा असल्यामुळे तिथपर्यंत जाण्यासाठी तिला खूप कष्ट व्हायचे. पण तिच्या मनातील समाजकार्याची उर्मी दांडगी होती. आठवड्यातून 2 दिवस शनिवार आणि रविवार तिला सुट्टी असल्यामुळे ती आठवड्याच्या शेवटी घरी जायची. शहरात तिचे आई-बाबा आणि तिचा एक भाऊ राहायचा. दर आठवड्याच्या अखेरीस घरी जाऊन ती 2 दिवस आपल्या कुटुंबासोबत घालवायची. आपल्या कुटुंबियांची आत्मीयता, आशीर्वाद आणि मार्गदर्शन नेहमीच तिला समाजकार्य करण्याची प्रेरणा द्यायचे. त्या सकाळी ती दर आठवड्याप्रमाणे शनिवारी घरी जाण्यास निघाली. वातावरणात जाणवणाऱ्या बोचऱ्या थंडीने तिचे सारे अंग शहारून गेले होते. तिने थरथरणाऱ्या शरीराभोवती गुंडाळलेली शाल अधिकच घट्ट आवळली आणि ती बसस्टँडच्या दिशेने निघाली. रस्ता निर्मनुष्य असल्यामुळे पानांच्या होणाऱ्या सळसळीने देखील कुणाचा तरी भास व्हायचा. एव्हाना ती बसस्टँड असलेल्या मुख्य रस्त्यापासून हाकेच्या अंतरावर होती. तेवढ्यात कुणीतरी तिला हाताला पकडून झाडीत ओढले आणि तिच्या तोंडावर हात ठेवत तिला किंचाळण्यापासून परावृत्त केले. तेवढ्यात तिने सर्व ताकदीनिशी एक करकचून लाथ त्याच्या ओटीपोटाच्या खाली मारली. तसा तो किंचाळला आणि तिच्यापासून दूर जाऊन जमिनीवर पडला. तशी संधी पाहून तिने जवळच पडलेला एक दगड उचलून त्याच्या डोक्यावर प्रहार केला आणि क्षणार्धात त्या झुडपातून बाहेर येत तिने पोलीस स्टेशनचा रस्ता धरला. माणुसकीचा कुठलाही चेहरा नसलेल्या त्या नीच नराधमास योग्य तो धडा शिकवण्याच्या इराद्यानेच. धन्यवाद.